नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाला आणि फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः 500 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 400 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबचे दर आपल्याला 600 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 450 ते 500 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे देखील दर पाहायला मिळतात. आवक थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे गुलाबाच्या दरावरती हे जे आपल्याला कायम पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहेत साधारणतः 5 ते 7 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 80 ते 90 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गोल्डन डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर लाल झेंडूचे दर ही आपल्याला साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला होतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीचे दर जे आहे 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील बिजलीचे दर पाहायला मिळतात. आज कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः 150 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला होते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईज मधील कलर असलेल्या मालासाठी 12 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी कुठेतरी 14 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळू शकतो. परंतु दर जर पाहिले तर साधारणतः 13 रुपयाचे आपल्याला दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हलके मालांचे देखील दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर लहान साईज मध्ये चिंगळी कांद्याचे दर जे आहेत ते साधारणतः 7 रुपये ते 5 रुपयाच्या दरम्यान आपल्याला लहान साईज मध्ये दर पाहायला होते.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहेत साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके मालासाठी 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भरताच्या वांग्याचे दर जे आहे 20 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. जळवांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी 8 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत 20 तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला होतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहेत साधारणतः 50 ते 52 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहेत साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला होते, तर विलायती कोथिंबीरसाठी 10 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहेत साधारणतः 10 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील दर पाहायला होते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 75 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 60 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहेत 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 20 ते 22 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 20 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या काकडीचे दर जे आहेत साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहेत 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतोय. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.
शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज मोठ्या प्रमाणावरती वाढ पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा लिंबांसाठी झालेली पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळते. चांगले टॉप माल जे आहे ते 30 रुपयापर्यंत देखील विक्री होताना पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहे ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. द्राक्षाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 120 ते 130 रुपयापर्यंत चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 80 ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे आहेत ते साधारणतः 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील चिक्कूसाठी दर पाहायला होते.